नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक सर्वात महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय, ते म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा काउन्सिलिंग प्रोसेसच्या अगोदरच काही कॉलेजेसमध्ये MBBSचे नवीन दोन कॉलेजेस आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर, की ज्याला आपण अहमदनगर असे म्हणतो, या ठिकाणी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज MBBSसाठी 100 सीट्सने उपलब्ध होणारं कॉलेज 2025साठी आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आपल्याला 100 सीट्स आपल्याला यावर्षी उपलब्ध झालेले आहेत. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं सांगतोय, तो म्हणजे CSMSS Medical College and Hospital Chhatrapati Sambhajinagar. Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी आतापर्यंत एक गेल्या वर्षी प्रायव्हेट कॉलेज आलं होतं 50 सीट्सने, Shri Ramchandra Medical College and Hospital and Research Centre या नावाने एक कॉलेज 50 सीट्ससाठी उपलब्ध होतं. मात्र 2025मध्ये 150 सीट्सने सेमी गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध आहे. CSMSS Medical College and Research Centre Chhatrapati Sambhajinagar, म्हणजे जवळपास गव्हर्मेंटचे 100 सीट्स आणि प्रायव्हेट कॉलेजचे 150 असे एकूण 250 सीट्स आपल्याला MBBSसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर एक नवीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की गव्हर्मेंट डेंटल कॉलेज जळगाव हे चौथं डेंटल कॉलेज गव्हर्मेंटचं 50 सीट्सने उपलब्ध असणारं हे कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. डेंटल कॉलेज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 4 कॉलेजेस आहेत. त्यामध्ये GDC Mumbai, Nair Mumbai, GDC Sambhajinagar आणि GDC general जे काही गव्हर्मेंट डेंटल कॉलेज नागपूर असे 4 कॉलेजेस होते. या ठिकाणी आपल्याला सीट्स गव्हर्मेंटमध्ये उपलब्ध होते. आता एक 2025पासून एक गव्हर्मेंट डेंटल कॉलेज जळगाव या ठिकाणी आपल्याला 50 सीट्स उपलब्ध असणारं एक डेंटल कॉलेजसुद्धा झालेलं आहे. NEET 2025च्या विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे की 250 सीट्स नवीन यावर्षी वाढत आहेत. याचाच अर्थ 2 मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो. त्याचबरोबर डेंटलचं सुद्धा 50 सीट्स आल्यामुळे 1 मार्काने गव्हर्मेंटचं डेंटलचं सीट्स, डेंटलचं सुद्धा मेरिट, गव्हर्मेंट डेंटलचं सुद्धा 1 मार्काने कट ऑफ खाली येऊ शकणार आहे. एकंदरीत हा एक संदेश देण्यासाठी आलेला होतो. हा जर संदेश तुम्हाला आवडीचा वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.